असं म्हणतात, तरुणपणी मनाने नाकारलेली बायको म्हातारपणी प्यारी वाटते. काय खुश झाले. तरुणपणी मनाने नाकारलेली बायको म्हातारपणी प्यारी वाटते, तिचा सहवास म्हणजे आनंदीची वारी वाटते. आणि जेव्हा आपल्या वयाची साठी होते तेव्हा बायकोच आधाराची काठी होते. पण ते बायको खरंच आधाराची काठी होते की नाही भविष्य सांगण्यासाठी एक शाल भवानी आपल्याकडे येत असते. हीच शाल भवानी जिला लहानपणी शालाबाई म्हणायचे. या शाल भवानीचं रूप तरी नेमकं कसं असतं आपल्या सुंदर अशा ग्रुप नृत्यातून सादर करण्यासाठी आपल्या समोर येत आहेत, ज्यांनी केंद्र स्तरावर, शैक्षणिक तालुका स्तरावर, जिल्हा परिषद स्पर्धांमध्ये अव्वल क्रमांक मिळवलेला आहे. नाट्य स्पर्धेमध्ये जिल्हा स्तरापर्यंत जी शाळा गेलेली आहे, अतिशय उत्कृष्ट अशी आदर्श जिल्हा परिषद शाळा अंबर्जे या शाळेतील विश्वास पाटील सर आणि त्यांचा संपूर्ण ग्रुप या ठिकाणी सादर करत आहेत पोतराज ग्रुप, पोतराज नृत्य.
वायरलेस नाहीये, वायरलेस.
गळात गजवंदना, 14 विद्याच्या नंदना, हाती घेऊन लाडवाची वाटे, सोड फिरून वाटे, सात तू सरस्वती हो. आहे ग आहे, तुझं लेण काय आहे? हिरवा जगा हिरवी कंचोळे, लाव तू मुक्ता भले, हाती एकटाची काठी, महामारी लागतीच्या बाटी, दैत्य मारून गेलं टारो, वरतीला आहे कोल्हापूर हो. आहे ग आहे, तुझं लेणं काही? हिरवा जगा हिरवी कंचोळे, लाव तू मुक्ता भले, हाती एकटाची काटे, नाव दिला लक्ष्मी, नाव दिला अंबिका, यलमा कोचमा मसराती मसम्मा, सात जणी बहिणी सात ती अस्त्र, आठवा मसोबा, नववा डपकरे, दहावा तेलंग, दहाही अवतार हो. वेताळ वेताळ दिलीचा सप्ती पाताळ, माता रशीचा अवतार, आरती पंच आरती, याला पोतराज करतोय नंते महामारी कर द्वारी बर. बोल त्याला कमायचं, बोल त्याला कमायचं, बोल त्याला कमायचं.
आन आली हसते खेळते माझी लखाई, आली हसत खेळते माझी लखाई गा.
आली हसत खेळत माझी लखाई, आली हसत खेळत माझी लखाई.
आली माझी लखाई, आली माझी मरीबाई, आली माझी लखाई, आली माझी मरीबाई, आली हसते खेळते अन माझी लखाई, आली हसते अन खेळते माझी लखाई गा. या हलगी सनईचा ताल, चांगभलं मायचा भले.
हलगी सनईचा ताल, चांगभलं मायचा भलं.
शिंग वाक्या हलग्यात, दार मायचं हाल डुले.
शिंग वाक्या हलग्यात, दार मायचं हाल डुलं.
आली माझी लखाई, आली माझी मरीबाई गा, आली माझी लखाई, आली माझी मरीबाई, आली हसते खेळते माझी लखाई, आली हसते अरे खेळते माझी लखाई गा.
आली हसत खेळत माझी लखाई, आली हसत खेळत माझी लखाई.
हे कडकड कडाड, कडकड कडाड, आसूड बडवीत आली. कडकड कडाड, कडकड कडाड, आसूड बडवीत आली हा.
अगं माई माऊली तुझ्या दारात आला या मरीआईचा गाडा. अगं माई माऊली तुझ्या दारात आला या मरीआईचा गाडा. तिला सुख मागून परडीत थोडं थोडंसं पुण्य वाढा. तिला सुख मागून परडीत थोडं थोडंसं पुण्य वाढा. आई हरण कराया आली ग तुमच्या घरादाराची पीडा. आई हरण कराया आली ग तुमच्या घरादाराची पीडा. अग माई माऊले तुझ्या दारात आला या मरीआईचा गाडा. अग माई माऊले तुझ्या दारात आला या मरीआईचा गाडा. तुझ्या घरादाराला शेतीवाडीला बरकत माग माऊले, तुझ्या पोराबाळाला घरधन्याला आयुष्य माग माऊले. तुझ्या घरादाराला शेतीवाडीला बरकत माग माऊले, तुझ्या पोराबाळाला घरधन्याला आयुष्य माग माऊले. मग ताळ्यावर ताळा चढून तुमचा मोठा होऊ दे वाडा. मग ताळ्यावर ताळा चढून तुमचा मोठा होऊ दे वाडा. अग माई माऊले तुझ्या दारात आला या मरीआईचा गाडा. अग माई माऊले तुझ्या दारात आला या मरीआईचा गाडा. तिला सुख मागून परडीत थोडं थोडंसं पुण्य वाढा. आई हरण कराया आली ग तुमच्या घरादाराची पीडा. आई हरण कराया आली ग तुमच्या घरादाराची पीडा. अग माई माऊले तुझ्या दारात आला या मरीआईचा गाडा. अग माई माऊले तुझ्या दारात आला या मरीआईचा गाडा. अग माई माऊले तुझ्या दारात आला या मरीआईचा गाडा. अग माई माऊले तुझ्या दारात आला या मरीआईचा गाडा. अग माई माऊले तुझ्या दारात आला या मरीआईचा गाडा.